मौजे इटकळ येथील सेंद्रिय शेती करणारे सधन शेतकरी महादेव सोनटक्के यांचा कृषी विभागाच्या वतीने सपत्नीक पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. महाराष्ट्र शासन कृषी विभाग, आत्मा विभाग, कृषी विज्ञान केंद्र व महिला आर्थिक विकास महामंडळ यांच्या वतीने धाराशिव येथे अठरा जानेवारी ते बावीस जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान पोलीस अधीक्षक कार्यालय येथील मैदानावर श्री तुळजाभवानी कृषी महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याच कृषी महोत्सवात मौजे इटकळ येथील सेंद्रिय शेती उत्पादक महादेव सोनटक्के व त्यांच्या पत्नी सविता सोनटक्के यांचा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, जिल्हा कृषी अधिकारी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी त्यांना सन्मानपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. महादेव सोनटक्के यांनी शेतीत नवनवे प्रयोग करत ग्रामीण परिसरातील सेंद्रिय शेती आरोग्यासाठी किती महत्त्वाची आहे हे दाखवून दिले. त्यांच्या याच कामाची दखल घेत कृषी विभागाच्या वतीने कृषी महोत्सवात गौरवण्यात आले. सधन शेतकरी महादेव सोनटक्के यांना कृषी विभागाच्या वतीने गौरवण्यात आल्याने गाव परिसरातून अभिनंदन केले जात आहे. यापूर्वीही सोनटक्के यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे.